नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की आधार कार्ड अपडेट कसा करायचा. तर मित्रांनो, जर अजूनही तुम्ही आधार कार्ड अपडेट केला नसेल तर लवकरात लवकर आधार कार्ड अपडेट करून घ्या, कारण 14 डिसेंबर 2024 ही आधार कार्ड अपडेट करायची लास्ट डेट आहे. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही ते घर बसल्या अगदी फ्रीमध्ये तुमचा आधार कार्ड अपडेट करू शकता. तर ते कसं करायचे, चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती टाईप करायचं आहे my Aadhaar uidai.government.in. हे सर्च केल्याच्यानंतर तुम्हाला ही पहिली वेबसाईट दिसते, त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. तुम्ही स्क्रोल करून खाली बघू शकता, खूप सारे ऑप्शन आहेत. आपल्याला फर्स्ट आहे आधार कार्ड अपडेट. इथे आधार कार्ड अपडेटवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे 14/12/2024 ही तारीख आहे. क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे ब्लू पट्टीमध्ये क्लिक टू सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाईप करायचा आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर टाईप केल्याच्यानंतर इथे जो कॅप्चा आहे, राईट साईडला तुमचा जो त्या बॉक्समध्ये कॅप्चा आहे, जसा आहे तसा इथे फिल करायचा आहे. फिल केल्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन विथ OTP करायचं आहे. लॉग इन विथ OTP केल्याच्यानंतर तुम्हाला इथे एक OTP येईल. जो तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तिथे एक OTP येईल, ती OTP इथे एंटर करायची आहे. एंटर केल्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्याच्यानंतर लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल आणि इथे तुम्ही स्क्रोल करून बघू शकता, इथे खूप सारे ऑप्शन आहेत. आपल्याला इथे डॉक्युमेंट अपडेट करायचं आहे, तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट अपडेटवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही इथे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला परत अशा प्रकारे पेज ओपन होईल आणि तुम्हाला इथे परत एकदा नेक्स्ट करून घ्यायचं आहे. नेक्स्ट केल्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला 3 स्टेप आहेत, ते 3 स्टेप फॉलो करायचे आहेत. पहिला आहे व्हेरीफाय. तुमचं जे नाव आहे, ॲड्रेस आहे, बर्थ डेट आहे, ते सगळं व्हेरीफाय करायचं आहे. सगळं बरोबर आहे का ते बघायचं आहे, ते व्हेरीफाय करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्यानंतर दुसरं आहे अपलोड. आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही डॉक्युमेंटसाठी इथे बघू शकता, इथे लिहिलेलं आहे please upload proof of identity POI documents. इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहेत डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी, खूप सारे डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी खूप सारे ऑप्शन आहेत. तुम्हाला एक सिलेक्ट करून तुम्ही एक सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. इथे तुम्ही बघू शकता खूप सारे डॉक्युमेंट्स आहेत. ड्रायव्हिंग लायसन आहे, पासपोर्ट आहे, किसान फोटो पासबुक आहे, मनरेगा आहे, मार्कशीट आहे, खूप सारे ऑप्शन आहेत. तुम्हाला यातला एक सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर त्याच्यानंतर मी इथे पॅन कार्ड सिलेक्ट केलं आहे. पॅन कार्ड सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इथे त्याच्यानंतर इथे तुम्ही view details and upload documents इथे अपलोड करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्यानंतर त्याच्यानंतर कंटिन्यू टू अपलोडवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू टू अपलोडवरती क्लिक केल्याच्यानंतर जे आपण वरती सिलेक्ट केलं आहे पॅन कार्ड, तो आपण इथे सिलेक्ट केला आहे, तो इथे आता आपल्याला पॅन कार्ड अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर इथे खाली बघू शकता ॲड्रेससाठी विचारलं आहे, please upload proof of address POA documents. तर इथे आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे खूप सारे ऑप्शन आहेत, तुम्ही बघू शकता. बँक अकाउंट स्टेटमेंट आहे, क्रेडिट कार्ड आहे किंवा इलेक्ट्रिसिटी बिल आहे, इंडियन पासपोर्ट आहे, गॅस आहे, लाईफ ऑफ मेडिकल इन्शुरन्स आहे, खूप सारे किसान फोटो पासबुक आहे, मॅरेज सर्टिफिकेट आहे, खूप सारे ऑप्शन आहेत. इथला एक सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी इथे वोटर ID select केले आहे. वोटर ID select केल्याच्यानंतर मी इथे ओके केलं आहे आणि अपलोड केलं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्ही बघू शकता इथे क्लिक करून तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तुमची जी सगळी माहिती आहे ती बरोबर आहे का ती चेक करा. जर बरोबर असेल तर ओके करा. ओके केल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की this service is free आहे. ही फ्री एकदम आहे, इथे काही चार्जेस नाही आहेत, फ्रीमध्ये आहे. तर त्याच्यानंतर इथे सबमिट करायचं आहे. आपली प्रोसेस झालेली आहे, इथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर आपली प्रोसेस डन झालेली आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता स्लिप ओपन झालेली आहे. जी RAC number आहे तो तुमचा स्टेटस चेक करण्यासाठी आहे. तुम्ही त्या नंबर हे करून तुम्ही तो स्टेटस तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही अगदी फ्रीमध्ये तुमचं आधार कार्ड अपडेट करू शकता. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.